Hi friends, welcome to my channel Healthy Lifestyle. रात्री खात असाल हे पाच पदार्थ तर शरीरात जमा होतील भयंकर विषारी पदार्थ. रात्रीचे जेवण हे संपूर्ण शरीर आणि आरोग्य मजबूत ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. रात्री जास्त खाणे किंवा न खाणे हे दोन्ही नियम चुकीचे आहेत. आयुर्वेदात अशा काही पदार्थांची लिस्ट आहे जे रात्रीच्या वेळी खाणे टाळले पाहिजे, कारण आयुर्वेदानुसार हे पदार्थ कफ दोषामध्ये असंतुलन निर्माण करतात. नाश्ता. नाश्ता हा दिवसभरातील सर्वात महत्त्वाचा आहार आहे. सर्व डॉक्टर्स आणि health एक्सपर्ट्ससुद्धा नाश्ता वेळेवर करण्याचे आणि स्किप न करण्याचे फायदे सांगतात. एक हेल्दी नाश्ता नक्कीच पूर्ण दिवस शरीरात ऊर्जा टिकून राहावी आणि शरीर निरोगी राहावे म्हणून गरजेचा असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यासोबतच दुपारचं आणि रात्रीचं जेवण देखील खूप महत्त्वाचं आहे. चिंतेची गोष्ट अशी आहे की लोक नाश्ता हा हलक्यात घेतात, त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा स्किप करतात आणि ती तूट भरून काढण्यासाठी रात्री अगदी भरपेट खातात. काही लोकांना लोकांचा गैरसमज असतो की संध्याकाळी सात नंतर काहीही खाल्ले तर वजन वाढते आणि म्हणून ते जेवणच सोडून देतात. पण असे करणे चुकीचे आहे, कारण निरोगी व दीर्घायुषी जगण्यासाठी रात्रीचं जेवणही तितकंच गरजेचं असतं जितकं नाश्ता. रात्री जास्त खाणे किंवा अजिबातच न खाणे या दोन्ही चुकीच्या गोष्टी आहेत. शिवाय तुम्ही रात्री काय खाता यावरही लक्ष ठेवणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. गहू. आयुर्वेदामध्ये गहू हा पदार्थ भारी म्हणजे जड समजला गेला आहे, कारण हा पदार्थ पचायला खूप वेळ लागतो. म्हणूनच आयुर्वेद म्हणते की रात्रीच्या वेळी गहू आणि त्यापासून तयार झालेले अन्नपदार्थ खाणे टाळावे. जर तुम्ही हे पदार्थ खाल्ले तर शरीरात आम्ल म्हणजे विषाक्त वाढू शकते आणि पचनतंत्र प्रभावित होऊ शकते. तर मंडळी, तुम्ही रात्रीच्या आहारात गहू किंवा तत्सम पदार्थ खात असाल तर आत्ताच सावध व्हा. मैद्याचे पदार्थ. आयुर्वेदात मैदा म्हणजे गोड विष आहे असे म्हटले आहे. याचे कारण म्हणजे यामध्ये फायबर नसते आणि मैदा जर तुम्ही अधिक प्रमाणात सेवन केला तर तुम्हाला बद्धकोष्ठता, अपचन, अतिसार यासारख्या समस्या सतावू शकतात. शिवाय रात्रीच्या आहारात मैद्याचे सेवन केल्यास मैदा पचायला देखील जड जातो. म्हणूनच तुम्ही जर असा काही आहार रात्रीच्या वेळी करत असाल तर विचार करूनच हे पदार्थ खा. गोड पदार्थ. असे अनेक लोक असतात ज्यांना आहार झाल्यावर काहीतरी गोड खावेसे वाटते, अर्थात तशी त्यांना सवय असते. मग अशावेळी सहसा चॉकलेट किंवा डेझर्टला प्राधान्य दिले जाते. तुम्हालासुद्धा कदाचित अशी सवय असू शकते आणि ही सवय असेल तर वेळीच ही सवय रोखलेली बरी, कारण हे गोड पदार्थ हेवी असतात आणि शरीराला पचायला जड असतात. त्यामुळे खास करून रात्रीच्या वेळी जेवून झाल्यावर असे पदार्थ खाणे टाळावे असे आयुर्वेद सांगते. कच्चे सॅलड. सॅलड आयुर आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे यात काही शंका नाही, पण रात्री ते खाणे कटाक्षाने टाळावे. सॅलड हे थंड आणि कोरडे असते, ज्यामुळे वात वाढू शकतो. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पचनसंस्थेचा अग्नीशी संबंध असतो आणि तो रात्री मंदावतो. साहजिकच अन्न पचेलच असे नाही, तर विषारी घटक शरीरात जमा होऊ शकतात. याला आम अर्थात विषारी पदार्थ आणि म्हणूनच अशा गोष्टींचे सेवन केल्याने वजन वाढणे, लठ्ठपणा, मधुमेह, त्वचाविकार, पोटाचे विकार, हार्मोनल गडबड इत्यादी आजारांचा धोका वाढतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.